तर ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी ही व्यापकतेची आहे. म्हणजे आपल्याला परमात्मा व्यापक आहे, आपण पण व्यापक व्हायला पाहिजे. आपण भजन, आपण हरिपाठ करून आपल्याला जे ज्ञान प्राप्त होणार नाही ते ज्ञान आपल्याला ह्या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून व्यापकतेला जाता येईल. हरिपाठ आपण करू नये का? करायला पाहिजे. वाचन करायचं नाही का? करायला पाहिजे. कीर्तन सगळं करायचं आपण, पण ज्ञानेश्वरीचं वाचन आपल्याला व्यापकतेकडे नेतो. कारण भगवंत व्यापक आहे. भगवंत एका ठिकाणी नाही बरं का, एकाच ठिकाणी आपण मानतो तसं भगवंत नाही. भगवंत सर्व ओतप्रोत भरलेला आहे. जळीस्थळी काष्टी हृदय पाषाणी, सगळीकडे तो भरलेला आहे. मग तो आपल्याला दिसत नाही, आपल्याला भासत नाही. याला एकमेव कारण काय असेल तर आपल्या बुद्धीची प्रगल्भता, आपल्याकडे व्यापकता नाही आहे. बुद्धीकडे व्यापकता यायला पाहिजे. आपल्याकडे बरेच असे जे विचार आहेत मागील आपल्या मागच्या आपल्या आईवडिलांनी, आपल्या आजोबा पंजोबांनी आपल्याला जे संस्कार लादून दिलेले आहेत त्या संस्कारामध्ये आपण अडकलो आणि आपण काय करायला लागलो तर एका दगडालाच आपण देव मानायला लागलो. मग दगडामध्ये देव नाही का? तर दगडामध्ये देव पण आहे. पण त्या दगडातला देव व्यापक होण्यासाठी, व्यापक करण्यासाठी तुम्हाला उदाहरण सांगायला नको की नामदेव राहायला भगवंत फक्त मंदिरातच दिसायचा, पण मंदिरातल्या भगवंताने सांगितलं, नामदेवा मी व्यापक आहे, तू जा गुरूंना शरण जा. आणि पूर्वीच्या काळामध्ये अशी गुरूंना शरण जायची प्रथा नव्हती, गुरुच नव्हते माहिती, कारण आपल्याला फक्त पोट भरायचं एवढंच माहीत होतं, का उद्योगधंदा करायचा, संध्याकाळी खायचं आणि झोपायचं एवढंच माहीत होतं आपल्याला. म्हणजे आपण आपल्याकडे किती अज्ञान पेरलेलं होतं लोकांनी. आपल्या आजोबा पंजोबा, आपले जे खापर पंजोबा आहेत सगळ्यांनी आपल्याकडे अज्ञान पेरलं होतं. पण या अज्ञान दशेतून आपल्याला बाहेर काढण्यासाठी या संत परंपरा आले, ज्ञानोबा आले, तुकोबर आले, नाथ महाराज आले, संत रामदास आले, मीराबाई आली, जनाबाई आली, सगळ्या संतांनी काय केलं, हे सगळं शास्त्र लिहून ठेवलं आणि आपल्यासारख्या अज्ञानी पुरुषाला, अज्ञानी जीवाला ह्या अज्ञानत्वातून बाहेर काढलं. आणि म्हणून आपण जी अज्ञान दूर करणारी जी ज्ञानेश्वरी आहे त्या ज्ञानेश्वरीचं वाचन आपण करायला पाहिजे. अज्ञान हाच आपला पाप आहे. भगवंताला न जाणणं हा सगळ्यात मोठा पाप आहे. तर भगवंताला आपण जाणत का नाही? का तो भगवंत आपल्या जवळच आहे आणि आपण त्याला शोधतो बाहेर.
आणि जिथं आपण बाहेर जातो तिथं आपल्याकडे अज्ञान आहे. आणि जेवढं जेवढं आपण आतमध्ये जाणार तेवढं तेवढं आपल्याच आत्म्याचं आपल्याला दर्शन होणार आणि तिथे भगवंत आहे. आपलं आत्मदर्शन, आपल्याच आत्म्याचं आत्मदर्शन होणं म्हणजेच भगवंताची प्राप्ती. साधी व्याख्या आहे. भगवंत कुठे आहे? हृदयस्तु नारायण. भगवंत हृदयामध्ये आहे. मग तो आपल्याला त्याचं दर्शन का होत नाही? तर आपल्याला तसा गुरु मिळत नाही, ध्यानाला बसवणारा गुरु मिळत नाही. आणि म्हणून प्रत्येक साधू जेवढे आले त्यांनी सांगितलं की महाराज ध्यान केंद्र करा, उपदेश मंदिर बांधा. मंदिरात जाऊ नका अशातली वार्ताना जा, पण उपदेश मंदिर बांधा, ध्यान मंदिर बांधा. ध्यान जर तुम्ही केलं, ध्यानाच्या मंदिरामध्ये तुम्ही बसलं तर तुमच्या आतमध्ये शरीररूपी मंदिरामध्ये असलेला भगवंत तुमच्या आतमध्ये प्रगट होईल. पण ध्यान मंदिर पाहिजे, ध्यानाशिवाय नाही. आणि म्हणून सहावा अध्याय ध्यानयोग सांगितलंय. म्हणजे ध्यानातून योग म्हणजे जोडणे, ध्यानातून त्या परमात्म तत्वाशी जोडणे म्हणजे ध्यान योग. ध्यानाला बसून त्या आत्मतत्वाशी आपला जीवशिवाचा ऐक्य करून घेणे म्हणजे योग. योग म्हणजे जोडणे, जीवाला आणि शिवाला एकत्र जोडणं, एकजूट करणं, एकरूप करणं म्हणजे काय? म्हणजे ज्ञान आहे. जगामध्ये बरेच लोक आहेत, सगळीकडे जातात, सगळ्या देवांची पूजा करतात, कुठे कुठे तीर्थाला फिरतात. फिरू नाही का? फिरा, कारण तिथे संतांची मांदी आली आहे, लोकांच्या संतांचं दर्शन होतो, एकमेकाचे विचार आपल्याला ऐकायला मिळतात, भाव वाढतो. आणि तिथे भगवंतानी प्रत्यक्ष येऊन आपलं आत्मतत्व तिथे पेरलेलं आहे. आणि ते आत्मतत्व जसंच्या तसं तिथं आहे, पण आपल्याला ते सापडणार नाही. का? तर आपलं आत्मतत्व जे आहे, आतलं आत्मतत्व बाहेरच्या तत्वाशी एकरूप करण्यासाठी आपल्याला सावधतेचा इशारा ज्ञानोबाराने दिलेला आहे. आणि तो म्हणून सहावा अध्याय आहे. सहावा अध्याय म्हणजे सहांना काय करा, वाहून टाका, म्हणजे सहांचा निकाल, सहांना निकालात काढा. जोपर्यंत आपले सहा बाजूला होत नाही तोपर्यंत आपण कितीही भक्ती केली तरी परमात्म्याची प्राप्ती होणार नाही. कारण विषय पण आपल्या आतमध्ये आहेत आणि भगवंत पण आपल्या आतमध्ये आहे. 8 विषय आहेत, काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मोह आहे, दंभ आहे, संशय, चिंता, हे सगळे विषय आपल्या आतमध्ये आहेत. आणि तो भगवंत पण आतमध्ये आहे. मग एकावर आठांचं राज्य आहे.
एका आत्मदेवावर 8 विषयांचं राज्य आहे, पण त्या 8 विषयांचं राज्य एकाकडून, एका आत्मतत्वाकडून, एका आत्मतत्वावर त्या 8 विषयांचं राज्य आहे. त्या एका आत्मतत्वाला मोकळं करण्यासाठी गुरूंनी दिलेला अनुग्रह, म्हणून ज्याच क्षणी अनुग्रह दिला त्याच क्षणी मोक्ष झाला. अनुग्रह जोपर्यंत आपण घेत नाही, अनुग्रहाचं चिंतन करत नाही, की जो अनुग्रह संतांनी घेतला आणि संत देव झाले, संत तेची देव, संत तेची देव, तसं आपल्याला अनुग्रहाचं प्रक्रिया जमली पाहिजे. अनुग्रहाच्या माध्यमातून ज्ञान होतो आणि नंतर प्रबोधाचं चिंतन फार महत्त्वाचं आहे, पण अनुग्रहाच्या चिंतनालाच खूप वेळ जातो. आणि आपण आता या ज्ञानेश्वरीतल्या 18व्या श्लोकाकडं वळूया. आपण आत्मसंयम योग अध्याय 6वा आत्मसंयम योग आणि त्यातला श्लोक क्रमांक 18 आणि ओवी क्रमांक आहे 354. जैसा भाग्यची या भडसे, उद्यमाचे नेमिसे, मग समृद्धी जात अपैसे घरविघे. ज्याप्रमाणे भाग्योदय झाला असता उद्योगाचे निमित्ताने सर्व संपत्ती आपोआप घरी चालून येते. ज्ञानोबाराया सांगतात बघा, आपल्याला आपल्या व्यवहारातला उदाहरण दिला ज्ञानोबारायांनी की एखाद्या माणसाचं भाग्य उदयाला आलं, एखाद्या माणसाचं भाग्य उदयाला आलं की उद्योगामध्ये म्हणजे व्यापारामध्ये, उद्योगाच्या निमित्ताने, व्यापाराच्या निमित्ताने त्याला व्यापार मिळतो मोठा, जगामध्ये खूप मोठा व्यापार करतो माणूस. आणि मग काय होतं, संपत्ती आपोआप घरी येते, चालून येते. एकदा माणसाचा व्यापार वाढला की संपत्ती चालून येते. आता आपण द्वैतामध्ये गेलो. आता याचा दृष्टांत काय सांगतो, हा दृष्टांत झाला. सिद्धांत काय सांगतो बघा, सिद्धांत घ्या बरं का, नुसता दृष्टांत ठेवू नका. आणि जर तुम्ही नुसत्या दृष्टांतावर जर संतुष्ट झाले आणि सिद्धांताकडे गेले नाही तर भगवंताची प्राप्ती कदापि होणार नाही. म्हणून दृष्टांतापेक्षा सिद्धांत महत्त्वाचा आहे. दृष्टांत काय दिला की एखाद्या माणसाचं भाग्य उदयाला आलं की त्याच्याकडं संपत्ती जमा होते, अनेक प्रकारचे उद्योग त्याला त्याच्याकडे चालून येतात. 1 कोटीचा असेल तर 2 कोटीचा मालक होतो, 4 कोटीचा होतो, 10 कोटीचा होतो, करोडो रुपये कमवतो तो. कशाच्या जीवावर कमवतो? तर भाग्य उदयाला आल्यामुळे. भाग्य उदयाला आल्यामुळे उद्योगाच्या निमित्ताने सर्व संपत्ती आपोआप चालून येते. प्रॉफिटच प्रॉफिट, प्रॉफिटच प्रॉफिट, ठेवायला जागा नसतो माणसाकडे. तसं ज्ञानोबारायांना काय सांगायचं की एखाद्या माणसाचं भाग्य उदयाला आलं परमार्थामध्ये तर त्याला तसा सद्गुरू भेटतो. आणि तसा सद्गुरू भेटल्यानंतर त्या सद्गुरूंनी डोक्यावर हात ठेवल्यानंतर झाला सफल व्यापार, त्याचा अखंड हरिनाम चालू होतो, रोम रोम त्याचं भजन करायला लागतो.
बघा, महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. सिद्धांत काय सांगतो की एखाद्या माणसाचा भाग्य उदयाला आला की तसा त्याला गुरु मिळतो आणि गुरु काय करतो, आलिंगनातून, दृष्टिक्षेपातून, डोक्यावर हात ठेवून तुपाची पेरणी करून त्या हरिनामाचा काय करतो, रोपटं लावतो, हरिनाम देतो त्याला. आणि नामाचं नाम दिल्यानंतर त्याचा रोम रोम भजन करतो की त्याच्याकडं 5-50 दिवसातनं 200 वेळा समजा नामस्मरण असेल तर त्याच्याकडे या हरिनामातून एका एका क्षणाला हजारो मंत्र बाहेर पडतात, हजारो मंत्र बाहेर पडतात त्याच्या अंगातून. आणि त्या मंत्रातून, त्या त्या नामातून एका एका क्षणाला लिहिले की नाही की कोटी कोटी मंत्र नित्य ज्याचा नेम एक हरिनाम जपता घडे. काय सांगतात, कोटी कोटी यज्ञ केल्याचं पुण्य त्याला मिळतो. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, नित्य नियमाने तो हरिनामाचं चिंतन करतो आणि कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम एक हरिनाम जपता घडे. एकदा फक्त श्वास घेतला आणि सोडला तो कोटी यज्ञाचं पुण्य त्याला लाभतो. बघा, कोटी यज्ञ केल्याचं पुण्य फक्त एक नामस्मरण आपण हातमध्ये घेतला श्वास आणि सोडला, एवढ्या काळामध्ये आपल्याला कोटी यज्ञाचं पुण्य मिळतो. हे कशामुळे मिळतो, तर तसा गुरु मिळतो आणि माणूस काय होतो, वैभवशाली होतो माणूस. वैभव कशाला म्हणतात, तर तुमच्याकडं अखंड अखंड तुमचं भजन चालू झालं की ते वैभव सांगितले. हे द्वैतातले नाही बरं का, द्वैतातले वैभव काय ते जाणार आहे, ते नाशिवंत आहे. द्वैतामध्ये जेवढं जेवढं आपण प्रॉपर्टी कमवू, जेवढं जेवढं पैसा कमवू आपण, तेवढं नाशिवंत आहे. म्हणजे आज नाही उद्या त्याचा नाश होणार आहे. पण भगवंताच्या नामस्मरणाचा किती जन्म जरी आपण घेतले तरी त्या हरिनामाचा नाश कधी होत नाही. आणि म्हणून ते इथं सांगायचं, काय सांगायचं त्यांना की ज्याप्रमाणे भाग्योदय झाला असता उद्योगाच्या निमित्ताने सर्व संपत्ती आपोआप घरी चालून येते, तैसे युक्तिमंत कौतुके अभ्यास या मोहरा ठाके आणि आत्मसिद्धीची पिके अनुभव येतायाचा. त्याचप्रमाणे जो नियमशील आहे, कोण आहे, जो नियमात वागतो. नियमात म्हणजे यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा समाधी या अष्टांग योगामध्ये जो वागतो, जो अभ्यास करतो, तो कौतुकाने जरी अभ्यासाकडे वळला तरी त्याला आत्मस्थितीचा अनुभव येतोय. म्हणजे आत्मस्थिती म्हणजे त्या भगवंताची एकरूप होऊन त्याची भजन करण्याची स्थिती त्याला सातत्याने लाभते. आणि ते सांगितले, ते वैभव सांगितले.
की जे वैभव आपण आपल्याकडे आले असता, जे नामस्मरण आपल्याकडे आले असता, जे ब्रह्मज्ञान आपल्या पदरामध्ये पडला असता, त्याचा कधीच काय भंग होत नाही. नाश जाऊ द्या, पण त्या हरिनामाचा कधीच भंग होत नाही. ह्या जन्मात नाही पण पुढच्या जन्मात पण नाही त्याचा भंग होत. अखंड हरिनाम त्याचं चालतं माणसाचं. त्याचप्रमाणे जो नियमशील आहे तो कौतुकाने जरी अभ्यासाकडे वळला तरी त्याला आत्मस्थितीचा अनुभव येतो. कौतुकाने त्याचं भाग्य उदयाला आला आणि तो जर ध्यानाला बसला, सहज ध्यानाला जरी बसला तरी त्याचा काय होतो, योगाभ्यासाकडे वळला जातो आणि आत्मस्थितीचा अनुभव त्याला येतो. म्हणजे स्थिर होतो तो भगवंताच्या नाम करता करता, भगवंताचं नामस्मरण करता करता त्याला स्थिती प्राप्त होतो, स्थितप्रज्ञ होतो, स्थिर होतो तो भगवंताचा नाम घेता घेता. म्हणून युक्ती हे पांडवा घडे जया सदैवा, तो अपवर्गची या राणीवा अलंकारी जे. म्हणून अर्जुना, ज्या दैववान पुरुषाला युक्तीचे साह्य असते तो मोक्षाच्या राज्यावर शोभिवंत होतो. मला सांगा तुम्ही, प्रत्येक माणसाला आपल्याला सर्वसामान्य द्वैतामध्ये, लौकिकामध्ये आपल्याकडे युक्ती असेल तरच आपला धंदा करता येतो की नाही मला सांगा. युक्तीच नसेल तर आपल्याला मोठा धंदा करता येईल का? असेल धंदा भाजीवाला, आपला मिरच्या कोशिंबीर विका, असा साधा धंदा, त्याला काही जास्त युक्ती लागत नाही. जायचा आपला डोक्यावर वाहून यायचा, मिरची कोशिंबीर काय आलू असेल ते बरं का, कढीपत्ता विकत बसायचा, त्याला काही जास्त डोकं लागत नाही. पण खरोखर ज्याला श्रीमंत व्हायचं आहे मग तो काय करतो, युक्ती लढवतो की 2चे 4, 4चे 8, 8चे 10, 10 हजाराचे 20,000, 20 हजाराचे 40,000, 1 लाख, करोडो रुपये कमवायचा माणूस काय करतो, करोडो रुपये कमवण्यासाठी माणूस युक्ती लढवतो. 5-25 रुपये कमवण्यासाठी एवढी युक्ती नाही लागते, पण ती एवढी नाही. पण जर लाखो रुपये कमवायचे असतील, करोडो कमवायचे असतील तर युक्ती लागते माणसाला धंदा करण्यासाठी. कुठं धंदा करायचा, कसं करायचा, कुठे पैसे टाकायचे, कुठल्या बिझनेसमध्ये टाकायचे, कुठल्या एरियात टाकायचे, शहराजवळ टाकायचे का लांब टाकायचे, आणि कोणता धंदा करायचा की आपल्याला करोडो रुपये कमवता येतील, त्याला त्याच्यासाठी युक्ती लागते. तसं भगवंत सांगतो अर्जुनाला की दैववान पुरुषाला युक्तीचे साह्य असते, तो मोक्षाच्या राज्यावर शोभिवंत होतो. जो दैववान माणूस आहे, ज्याचं भाग्य उदयाला आलं, तो सद्गुरूंना भेटतो आणि सद्गुरूंकडून काय करतो, तो मोक्षाचा मंत्र घेतो.
बघा, बाकीचे लोक मोक्षाचा मंत्र नाही घेत. ते म्हणतं माझ्या घरामध्ये बस धनधान्य पैसा अडका सगळं येऊ दे, एवढ्यासाठी तो मंत्र जपत बसतो. पण असा मी माणूस कोणीही बघितलं नाही आणि गुरुकडे असं कोणी शरण गेलाच नाही की देवा मला मोक्ष दे आणि मोक्षाचा मंत्र दे, असं कोणीही सांगत नाही. जो मिळतो तो मंत्र हाणतो आणि जपतात. पण असं वाटत नाही. प्रत्येक माणसाला विषय आवडतात. प्रत्येक माणसाला काय आवडतात? विषय सुखच आवडतं. त्याला देवाचं नामस्मरण आवडत नाही आणि म्हणून त्याला तो मोक्षाकडे वळत नाही. मग मोक्षाकडे कधी वळतो? अनेक प्रकारची संकट आली माणसाकडे, तो तापत्रयी पडला, तो संसार दुःखे दुखावला, तोच एक अधिकारी झाला परमार्थाशी. जो संसारामध्ये ताप आले, दुःख आले, अनेक प्रकारच्या व्याधीनं शरीराला ग्रासलं, संसार तापे तापलो, संसार तापे तापलो देवा, करिता सेवा कुटुंबाची, म्हणून तुझ्या आठवले पाय. तुकोबाराय सांगतात, संसारामध्ये ताप आले, दुःख आले, कष्ट आले तरच भगवंताचं पाय माणसाला आठवतात. अन्यथा खाऊन पिऊन मस्तपैकी माझ्या बापाच्या 2-4 गाड्या आहेत, काय बंगला आहे, सगळा आहे, मी कशाला भगवंताची भक्ती करू, असा प्रत्येकाचा स्वभाव झालेला असतो. पण तेच त्याच माणसाला ज्यावेळेला कुठल्या तरी व्याधीची, प्रसंगाची झळ लागते, अनेक प्रकारचे प्रसंग त्याच्यावर येतात आणि मग त्यावेळेला तो भगवंताला शोधायला जातो, त्यावेळेला भगवंत प्राप्तीसाठी उपाय करतो, त्यावेळेला गुरुला शरण जातो आणि मग तिथून खरा भक्तिमार्ग चालू होतो. भक्तिमार्ग खरा कुठून चालू होतो? जोपर्यंत माणसावर प्रसंग येत नाही. तुकोबाराय किती प्रसंग आले, ज्ञानोबारायावर किती प्रसंग आले, जनाबाईवर किती प्रसंग आले. बघा तुम्ही संतांचे उदाहरण घ्या, असे सुखासुखी संत झालेले नाहीत. मग तुम्ही आम्ही पण सुखासुखी या भक्ती मार्गामध्ये आलेलो नाही आहोत बरं का. प्रत्येकाला त्रास आहे काहीतरी काहीतरी, म्हणून जो तापत्रयी पोलला, जो संसार दुःखी दुखावला, संसारामध्ये ताप दुःख कष्ट आले, तोच अधिकारी झाला परमार्थाशी, तोच परमार्थ करेल. बाकी लोक परमार्थ करणार नाही. तो म्हणतो माझं सगळं आहे, माझं बरं चाललंय, माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे, इस्टेट आहे, सगळं आहे माझ्याकडं, मी कशाला भगवंताची भक्ती करू. <clears throat> आणि म्हणून ज्याला ताप दुःख कष्ट आले तो भगवंताचा भक्त. आणि जो भगवंताचा भक्त, असा जो भक्त तो काय करतो? तो जन्म मरणापासून मुक्त होतो. ज्ञान बल विरक्त, आणि ज्ञानाच्या बळावर, विरक्तीच्या बळावर तो मुक्त होतो. जो भगवंताचा भक्त तो जन्मापासून मुक्त, ज्ञान बले विरक्त, ज्ञानाच्या बळावर आणि विरक्तीच्या बळावर तो मुक्तीला जातो. पण भगवंताचा भक्त कधी होतो? अनेक प्रकारचे प्रसंग आले तर, आणि प्रसंग आले नाही तर कोणीही भगवंताच्या मार्गाला जात नाही. आणि म्हणून भगवंतच आपल्या प्रसंग आणतो वाकडे तिकडे. का तर ह्यांनी लवकर लवकर माझ्याकडे यावं, ह्याला मी खाली मृत्यूलोकामध्ये पाठवलं आहे पण हा माझ्याकडे परत येणार नाही, माझं नामस्मरण विसरलं आहे, मला विसरलं आहे, अशी भगवंताला चिंता लागलेली असते. आणि भगवंतच काय करतो, त्या माणसावर अनेक प्रकारचे प्रसंग आणतो आणि अनेक प्रकारचे प्रसंग आणून भगवंत आपल्यापर्यंत त्याला आणण्यासाठी भगवंतच युक्ती करत असतो, स्वतः भगवंतच युक्ती करतो बरं का. आणि म्हणून आपण भगवंताचे भक्त आहोत, जन्ममरणापासून मुक्त आहोत. ज्ञानबले विरक्त, ज्ञानाच्या आणि विरक्तीच्या बळावर आपण मुक्त होतो. आता आपला 18वा श्लोक संपलेला आहे आणि आपण 19व्या श्लोकामध्ये पदार्पण करणार आहोत. 2 मिनिट.